दोन हजार कोटी रुपये आपल्या या विकासाला मी मुख्यमंत्री असताना आपल्याला दिले. मला वाटतं मी मुख्यमंत्री असताना खूप लोकांना, खूप म्हणजे विकास प्रकल्पांना पैसे दिले. माझं शाहू महाराज असं आहे, दिलेलं या हाताचं या हातालाही कळत नाही, मी कळून देतही नाही, कारण शेवटी हे विकासाचे पैसे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, हे सर्वसामान्य लोकांच्या कामी आले पाहिजे. मी मुख्यमंत्री असताना मला आठवतंय, मुख्यमंत्री सहायता निधीमधून मला आठवतंय, मला आलेला कुठला माणूस, प्रत्येक माणूस मुख्यमंत्री सहायता निधी असेल पत्र हे माझ्या सहकाऱ्यांना माहीत आहे. मी तात्काळ सही करायचो. मग मी ऑफिसमध्ये असेन, घरात असेन, कार्यालयात असेन, कार्यक्रमात असेन, गाडीत असेन किंवा रस्त्यावर गर्दीमध्ये असेन, तिथं देखील मी सही केलेली आहे. जगाच्या पाठीवर एखाद्याच्या पाठीवर सही करणारा पहिला मुख्यमंत्री असेल, कारण गर्दीमध्ये त्याच्या प्लेटरवर सही करायची आहे तर त्यांनीच पाठ फिरवून त्याच्यावरच तो कागद ठेवून त्याच्यावरच सही केली. हा, शिरोळमध्ये केली बापू, बऱ्याच ठिकाणी केली, मला आठवतच नाही, पण मी सांगतो चारशे साडेचारशे कोटी अडीच वर्षात आपण.